नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. अमरा राजा एनर्जी. अमरा राजा एनर्जीने आपले मार्च तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचे उत्पन्न, नफा आणि एबिटामध्ये वाढ झाली, तर कंपनीचे मार्जिन किंचितसे कमी झाले. कंपनीचा नफा 61.4% वाढून 228 कोटी रुपये झाले, तर कंपनीचे उत्पन्न 19.5% वाढून 2908 कोटी रुपये झाले. एबिटा 16.2% वाढून 353.2 कोटी रुपयांवरून 410.4 कोटी रुपयांपर्यंत वाढले, तर कंपनीचे मार्जिन 14.5 टक्क्यांवरून 14.1% इतके किंचितसे कमी झाले. आदित्य बिर्ला फॅशन्स. आदित्य बिर्ला फॅशन्सने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीचा तोटा 194.5 कोटी रुपयांवरून 266.4 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 18.3 टक्क्यांच्या वाढीसह 2880 कोटी रुपयांवरून 3407 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. गेल्या वर्षीच्या तुलनेत एबिटा 47% वाढून 283.7 कोटी रुपये झालाय. त्याचवेळी मार्जिन 6.7 टक्क्यांवरून 8.3 टक्क्यांपर्यंत वाढले. मंगळवारी आदित्य बिर्ला फॅशनचा शेअर 0.2 टक्क्यांच्या घसरणीसह 285.6 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. इंडिया ग्लायकॉल्स. इंडिया ग्लायकॉल्सने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न आणि एबिटामध्ये वाढ झाली आहे, तर मार्जिनमध्ये घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचा नफा 39.8 कोटी रुपयांवरून 42.2 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 1615.7 कोटी रुपयांवरून 2039.1 कोटी रुपये झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत एबिटा 96 कोटी रुपयांवरून 104.5 कोटी रुपयांपर्यंत वाढले, तर एबिटा मार्जिन 5.9 टक्क्यांवरून 5.1 टक्क्यांवर घसरले. सोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने त्यांच्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 8 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. मंगळवारी हा शेअर 1.6 टक्क्यांच्या वाढीसह 804.5 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. NBCC. NBCCने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न, एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली. कंपनीचा नफा 113.6 कोटी रुपयांवरून 141.5 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 2814 कोटी रुपयांवरून 4025 कोटी रुपयांपर्यंत वाढले. एबिटा 104.5 कोटींवरून 240.2 कोटी रुपयांपर्यंत झाले, तर एबिटा मार्जिन 3.7 टक्क्यांवरून 6 टक्क्यांपर्यंत वाढले. निकालांसोबतच कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 0.63 रुपयांचा डिव्हिडंड घोषित केलाय. मंगळवारी हा शेअर 4.3 टक्क्यांच्या घसरणीसह 133.8 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Brigade ENT. Brigade ENT कंपनीने मंगळवारी बाजार बंद झाल्यावर आपले तिमाही निकाल जाहीर केले.
कंपनीचा नफा 63.1 कोटी रुपयांवरून 210.9 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 842.6 कोटी रुपयांवरून 1702.4 कोटी रुपयांवर पोहोचले. कंपनीचा एबिटा 202 कोटी रुपयांवरून 432.8 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर मार्जिन 24 टक्क्यांवरून 25.4 टक्क्यांपर्यंत वाढले. सोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रति शेअर 2 रुपये इतका डिव्हिडंड वितरित केला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 4.3 टक्क्यांच्या घसरणीसह 1221 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Reliance industries. Reliance इंडस्ट्रीजने रशियाच्या रोजनेफ्टसोबत तेल खरेदी करार केलाय. रशिया आणि युक्रेनमधील युद्धानंतर अमेरिका आणि युरोपीय देशांनी रशियावर व्यापारी निर्बंध लादले आहेत. मात्र त्यानंतरही भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात तेल खरेदी करत आहे. देशातील सर्वात मोठी रिफायनिंग कॉम्प्लेक्स चालवणारी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीजने रशियाच्या रोजनेफ्टसोबत तेल खरेदी करार केला आहे आणि हा करार एका वर्षासाठी आहे. ह्या कराराअंतर्गत दरमहा किमान 30 लाख बॅरल तेल खरेदी केली जाणार आहे आणि तेल खरेदीसाठी लागणारे चलन रशियन रुबेलचा वापर केला जाणार आहे. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा तेल आयातदार आणि वापरणारा देश आहे. तेलाच्या किमतीत प्रचंड वाढ झाल्यानंतर भारताने आपली तेल खरेदी धोरणं झपाट्याने बदलली आहे आणि रशियाकडून तेल खरेदी वाढवली आहे. nevolis. नोव्हेलिसने शेअर बाजारात IPOसाठी अर्ज केलाय. हिंदाल्कोने 2007मध्ये नोव्हेलिसचे अधिग्रहण केले होते आणि nevolis ही आता हिंदाल्को इंडस्ट्रीज लिमिटेडची US स्थित पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. कंपनी आता इनिशियल पब्लिक ऑफरिंग IPOसाठी 4.5 कोटी शेअर्स ऑफर करण्यासाठी सिक्युरिटीज अँड एक्सचेंज कमिशन SEC कडे अर्ज केले. IPO price band $18 ते $21 दरम्यान असण्याचा अंदाज आहे. PNB housing finance. PNB housing फायनान्समध्ये लवकरच एक मोठी ब्लॉक डील पाहायला मिळू शकते. PNB हाऊसिंगमध्ये 500 कोटी रुपयांची ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. या डीलद्वारे 69.6 लाख शेअर्समध्ये ब्लॉक डील करता येईल. या डीलसाठी फ्लोअर प्राइस 717 रुपये प्रति शेअर ठेवली जाऊ शकते. मंगळवारी PNB housing फायनान्सचे शेअर 1 टक्क्यांहून अधिक घसरणीसह 788.6 रुपयांवर बंद झाला. म्हणजेच फ्लोअर प्राइस मंगळवारच्या बंद किमतीपेक्षा 10 टक्क्यांनी कमी ठेवली जाऊ शकते. ABC India. ABC इंडियाने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात मोठी घट झाली आहे. ह्या तिमाहीत कंपनीचा नफा 16 लाख रुपये होता, जो एका वर्षापूर्वी 1.92 कोटी रुपये इतका होता. कंपनीचे व्यावसायिक उत्पन्न 39.66 कोटी रुपये होते, जे एका वर्षापूर्वी 37 कोटी रुपये इतके होते. निकालांसोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 0.5 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.82 टक्क्यांच्या घसरणीसह 115 रुपयांच्या पातळीवर बंद झाला.
जे कुमार इन्फ्रा. जे कुमार इन्फ्राने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न, एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत 73.8 कोटी रुपयांवरून 99.7 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पन्न 1134 कोटी रुपयांवरून 1425 कोटी रुपयांपर्यंत वाढले, तर एबिटा 160 कोटींवरून 203.2 कोटी रुपये इतका झालाय. मार्जिन 14.1 टक्क्यांवरून 14.3 टक्क्यांपर्यंत वाढले. निकालांसोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रतिशेअर 4 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. Man industries. Man इंडस्ट्रीजने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र एबिटा, मार्जिन आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा एकत्रित नफा 30 कोटींवरून 24 कोटींवर आलाय. त्याचवेळी एकत्रित उत्पन्न 598 कोटी रुपयांवरून 811 कोटी रुपयांपर्यंत वाढले. एबिटा 41 कोटी रुपयांवरून 51 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. त्याचवेळी एबिटा मार्जिन 6.8 टक्क्यांवरून 7.2 टक्क्यांपर्यंत वाढले. मंगळवारी मॅन इंडस्ट्रीजचा शेअर 4.99 टक्क्यांच्या घसरणीसह 340.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. 3M India limited. 3M कंपनीची उपकंपनी असलेल्या 3M India लिमिटेडने मंगळवारी आपले तिमाही निकाल जाहीर केले. सोबतच कंपनीने गुंतवणूकदारांसाठी मोठा डिव्हिडंडही जाहीर केला आहे. कंपनीने गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर 525 रुपयांचा विशेष डिव्हिडंड म्हणजे स्पेशल डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्याचबरोबर कंपनीने इंटरिम डिव्हिडंड म्हणून गुंतवणूकदारांना 160 रुपये देण्याची घोषणा केली आहे. कंपनीच्या संचालक मंडळाने 5 जुलै 2024 ही डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट म्हणून निश्चित केली आहे. तर इंटरिम डिव्हिडंड आणि स्पेशल डिव्हिडंड AGMच्या 30 दिवसांच्या आत गुंतवणूकदारांच्या खात्यात पोहोचेल. यापूर्वी कंपनीने 26 जुलै 2023 रोजी 100 रुपये, 21 नोव्हेंबर 2022 रोजी 850 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. 3M India कंपनीच्या शेअरने एका आठवड्यात 8.81%, एका महिन्यात 14.46%, 3 महिन्यात 12%, तर एका वर्षात 42.20% आणि 3 वर्षात 36.04% इतका परतावा दिलाय. 3M India company प्रमोटरकडे 75%, तर FII कडे 3.66%, तर DII कडे 8.47% आणि रिटेल इन्व्हेस्टरकडे 12.89% इतका हिस्सा आहे.